फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
गेले अडतीस वर्ष आबाजी सहकाराच्या माध्यमातून काम करतायत. वासरू संगोपन ही योजना आबाजींच्या काळामध्ये त्या काळामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन सुरू झाली. गाईला जास्तीचा दर देण्याचा विषय असू दे किंवा चोवीसशे पंचवीसशे कोटी रुपयाची असणारी उलाढाल आज जवळजवळ तीन हजार नऊशे साठ कोटीवर आता गोकुळची उलाढाल यावर्षी पोचेल. गोकुळचा उल्लेख मी या ठिकाणी केला की चार हजार कोटीवर उलाढाल पोचेल, तसा दहा हजार कोटीचा टप्पा मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी केडीसी बँकेचा दहा हजार कोटीचा टप्पा देखील गाठण्याचं काम प्रामुख्याने केलेलं. आजचा भव्य दिव्य कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते तुमचे आमचे अस्मिता श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होणार आहे ते देशाचे नेते, माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय आम्हा सर्वांचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या जिल्ह्याचे नेते सन्माननीय मुश्रीफ साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रकाशराव आबिटकरजी, खासदार विशाल पाटीलजी, आमदार जयंत आसगावकर, आमदार चंद्रदीपजी नरके, राहुल पाटील, संपतराव बापू, त्याचबरोबर राजेश पाटील माजी आमदार, माजी आमदार के पी पाटील साहेब, माजी आमदार सुजित मिंचेकर, ए वाय पाटील साहेब, त्याचबरोबर भोगावतीचे चेअरमन शिवाजी पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष व्ही बी साहेब, आर के पवारजी, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भाजप नाताजी पाटील, राष्ट्रवादीचे दुसरे अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, विठ्ठलराव खोराटे साहेब, दिलीप पवार साहेब, डी जी भास्कर सो, त्याचबरोबर चेतन नरुटे सोलापूरवरून आमचे शहर अध्यक्ष आणि उमेदवार होते, त्याचबरोबर वैभव शिंदे सांगली, दिगंबर मेडशिंगे, अरुणरावजी डोंगळे आणि सर्वच गोकुळचं संचालक मंडळ आणि या गावचे सरपंच सचिन आणि त्यांचे सर्व सहकारी. डोंगळे साहेब म्हणले तसं आबाजींचा अमृत महोत्सव करावा अशी सर्वांची इच्छा होती, परंतु आबाजी तयार होत नव्हते. वय लपवायचं होतं का माहीत नव्हतं, परंतु आबाजी पंच्याहत्तरवी करायची का नाही करायची अशा मनस्थितीत होते. आणि शेवटी सगळेजण मला म्हणले, साहेब तुम्हीच सांगा, कारण की इतकी वर्ष सहकारात काम करणारे एक कार्यकर्ता आणि त्यांचं कौतुक कुठंतरी झालं पाहिजे, त्यांचा कार्याचा आढावा हा समाजापुढे राहिला पाहिजे, या दृष्टीनं हा कार्यक्रम घ्यावा हा उद्देश प्रामुख्यानं होता. आणि त्या दृष्टीनं आदरणीय शिंदे साहेबांना, आदरणीय महाराजांना आम्ही आमंत्रित केलं आणि त्यांनी ताबडतोब होकार त्या ठिकाणी दिला. आज सोलापूरवरून ते फक्त या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि आज रात्री परत गाडीचा प्रवास करून शिंदे साहेबांना पुण्याला पोचायचं आहे, कारण की उद्या सकाळी पुण्यात परत त्यांचा कार्यक्रम आहे. परंतु आम्हाला कोल्हापूरकर म्हणून आदरणीय शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी हा कार्यक्रम स्वीकारला आणि स्वीकारण्यामागं आबाजींचं वय, आबाजींचं कार्य आणि आम्ही केलेली विनंती या सगळ्यांना मिळून ते आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले नाहीत. महाराज आपल्या घरचे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आपल्याला या लाभलेले आहेत. आम्हा सगळ्यांचा उद्देश या कार्यक्रमामागे एवढाच होता की मी म्हणलं तसं स्वर्गीय बोंद्रे दादा असतील, स्वर्गीय पी एन साहेब असतील, स्वर्गीय एस आर पाटील साहेब असतील, अशा सगळ्यांच्या बरोबर विश्वास आबाजींनी काम केलं. चंद्रदीप नरकेंनी अनेकांची नावं घेतली ज्यांचा सहवास आबाजींना त्या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये लाभला. चुयेकर साहेबांच्या पासून ते अरुण नरके साहेबांच्या पर्यंत असेल, या सगळ्यांच्या बरोबर गेले चाळीस पन्नास वर्ष या सगळ्या परिसरामध्ये आबाजींसारख्या कार्यकर्त्यांना सहकारामध्ये प्रामुख्यानं काम केलं. महाराष्ट्रामध्ये सहकार वाढला, जोपासला आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रानं तो वाढवण्याचं काम केलं. कोल्हापूरनं तो मुद्दामून मोठा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. यामध्ये ग्रामीण भागातल्या सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं योगदान आणि एक स्पष्ट दिशा होती की या सहकाराच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय द्यायचा, आणि तीच भूमिका आबाजीने आपल्या कार्यामधून सातत्यानं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. या राज्याला एक मोठा इतिहास आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक साहेब असतील, या सगळ्यांनी सहकाराची पेरणी केली आणि या महाराष्ट्रातल्या कोट्यावधी लोकांना आज सहकाराच्या माध्यमातून आर्थिक उन्नती प्राप्त होताना आपल्याला दिसते. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्या सगळ्यांना माहित आहे, वीस पंचवीस वर्षापूर्वी तालुका संघ म्हणलं की मोठा दबदबा त्या ठिकाणी असायचा. आज तोच दबदबा रयतनं या ठिकाणी कायमपणे आबाजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आज गोकुळमध्ये गेले अडतीस वर्ष आबाजी सहकाराच्या माध्यमातून काम करतायत. वासरू संगोपन ही योजना आबाजींच्या काळामध्ये त्या काळामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन सुरू झाली आणि आज चांगल्या पद्धतीनं या वासरू संगोपन योजनेला बळ मिळताना आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी दिसते. असे अनेक चांगले उपक्रम गोकुळच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्यांनी केला. गेल्या चार वर्षामध्ये म्हशीला जवळजवळ अकरा रुपयाची दरवाढ देण्याचा विषय असू दे, गाईला जास्तीचा दर देण्याचा विषय असू दे, किंवा चोवीसशे पंचवीसशे कोटी रुपयाची असणारी उलाढाल आज जवळजवळ तीन हजार नऊशे साठ कोटीवर आता गोकुळची उलाढाल यावर्षी पोचेल, एवढं चांगलं काम आम्हा सगळ्या मंडळींच्या माध्यमातून या सगळ्या मंडळींनी प्रामुख्याने या ठिकाणी शेतकरी केंद्रबिंदू ठरून त्या शेतकऱ्याला चार पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्याचा या ठिकाणी विकास झाला पाहिजे, ही भूमिका गोकुळने घेतली आणि तोच विचाराचा वारसा चुयेकर साहेबांचा आबाजींनी पुढे नेण्याचा प्रयत्न आपल्या कार्यकालामध्ये सातत्याने या ठिकाणी केला.
आज सहकारामध्ये काम करणारी माणसं पाच वर्षानंतर नेमकं मला काय मिळालं असा विचार या ठिकाणी करणारा एक वर्ग तरुणांचा निर्माण झालेला आहे. त्यांच्या समोर आबाजींचा आदर्श असला पाहिजे. चाळीस चाळीस वर्ष काम केल्याशिवाय कुठल्या तरी टप्प्यावर आपण त्या ठिकाणी पोचत नाही. हा आदर्श आबाजींचा येणाऱ्या भविष्यकाळातल्या सहकारात काम करणाऱ्या पिढीला घेणं अभिप्रेत आहे आणि म्हणूनच हा अमृत महोत्सव कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अनेक स्पर्धा या निमित्ताने घेतल्या, अनेक चांगले उपक्रम गेले आठ दहा दिवस आबाजींच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी करण्यात आले आणि ज्याचा उल्लेख चंद्रदीपनी त्या ठिकाणी केला. सगळ्या कुटुंबाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आबाजी या ठिकाणी करतात. कायम हसतमुख, चेअरमन असताना तरी एवढं प्रेशर असतं, परंतु त्या चेअरमन पदाच्या माध्यमातून कधी राग आलेला आबाजींना आपण या ठिकाणी पाहिलेलं नाही. कायमपणे डोक्यावर बर्फ ठेवून, तोंडात साखर या ठिकाणी ठेवून सातत्यानं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नव्या पिढीला एक आदर्शयुक्त काम सहकाराच्या माध्यमातून आबाजींनी केलं असं म्हणलं तर वावगं या ठिकाणी ठरणार नाही. आणि म्हणून हा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न भविष्यकाळातल्या पिढीनं करावा हा उद्देश या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला मनापासून आबाजींचं अभिनंदन करायचं आहे, कौतुक करायचं आहे. असंच त्यांचं आयुष्य सहकारासाठी भविष्यकाळात चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहू. कारण की मी म्हणलं तसं आज राज्यामध्ये आम्ही सगळेजण फिरतो, ज्या राज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका चांगल्या नाहीत त्या जिल्ह्याची परिस्थिती आम्ही उघड्या डोळ्यानं पाहिलेली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये दूध संघ नाही आहेत त्या जिल्ह्यामधल्या दुधाच्या आणि शेतकऱ्याची अवस्था आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये देखील जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, कोल्हापूर जिल्हा दूध संघ असेल, या मातृसंस्था आहेत. या मातृसंस्था चांगल्या चालल्या पाहिजेत, राजकारण विरहित चालल्या पाहिजेत, सभासदाला न्याय देणारे असल्या पाहिजेत. ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण सातत्यानं प्रयत्नशील या ठिकाणी राहतोय. जसा गोकुळचा उल्लेख मी या ठिकाणी केला की चार हजार कोटीवर उलाढाल पोचेल, तसा दहा हजार कोटीचा टप्पा मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी केडीसी बँकेचा दहा हजार कोटीचा टप्पा देखील गाठण्याचं काम प्रामुख्याने केलेलं. हे सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा पाया हा सहकार आहे. या सहकारातून आबाजींसारखं नेतृत्व निर्माण झालं, चोयेकर साहेबांसारखं नेतृत्व निर्माण झालं. त्या काळामध्ये मुंबईमध्ये जागा घेण्याचं धाडस चोयेकर साहेबांनी त्यावेळी या ठिकाणी केलं, पवार साहेबांची मदत त्यावेळी त्या ठिकाणी झाली. हे सगळ्या माणसांनी या जिल्ह्याच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे. कदाचित भविष्य काळात त्यांचा स्मरण कायमपणे आपल्याला राहणार आहे. इतिहासात तर या मंडळींची नोंद होणारच आहे, कारण की माणूस असताना आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येत नसतात आणि म्हणून आज पंच्याहत्तराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सगळा इतिहास आबाजींचा, म्हणजे ज्याचा उल्लेख झाला, पंचायत समितीच्या सदस्यापासून केलेलं काम, उपसरपंचापासून केलेलं काम हे लोकांच्या पुढे आलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं दिशा आपल्याला मिळाली पाहिजे, हा प्रामुख्यानं उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आणि म्हणून आज सगळीच मंडळी, दिग्गज मंडळी, सर्व पक्षीय हा कार्यक्रम या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या लोकांशी ऋणानुबंध त्यांचे राहिलेले आहेत आणि आम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं, सगळेच या कार्यक्रमाला आले, पालकमंत्री आलेत, मुश्रीफ साहेब या ठिकाणी आले, सगळे आमदार महोदय आलेत, माजी आमदार या ठिकाणी आले, सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आबाजींना दीर्घायुष्य लाभो अशी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व.